आपण काय विचारलं होतं? तुम्ही सदुसष्ट प्रश्न विचारले, त्यामध्ये प्रश्न होता पाणबुडीवरच्या टॉर्पेडो फायरिंग सिस्टीमचा. आता शिरूरमध्ये समुद्र आहे का हो? पाणबुडी आहे का हो? जुन्नरमध्ये समुद्र आहे का हो? आंबेगावमध्ये आहे का हो? भोसरीमध्ये आहे का हो? हडपसरमध्ये आहे का हो? मग तुम्ही प्रश्न ज्या गोष्टीचा विचारला त्याच संबंधातलं एक कॉम्पोनंट तुमची कंपनी बनवते. हा योगायोग समजायचा का? याचं उत्तर दिलंच नाही. आदरणीय साहेब देशाचे संरक्षण मंत्री होते. संरक्षण खात्याचं एक कंत्राट म्हणजे कितीचा फायदा हे तुम्ही समजून घ्या. त्यामुळं मूळ मुद्दा, एक मराठी माणूस अमेरिकेत कंपनी काढतो, अभिमानच आहे ना आम्हाला. आमचा प्रश्न हा आहे की या मायबाप मतदारांनी तुम्हाला जे निवडून दिलं होतं ते निवडून दिल्यानंतर मिळालेला पदाचा फायदा तुम्ही ठराविक प्रश्न विचारून तुमच्या कंपनीचं साटलोट करता, तुमच्या कंपनीचं उखळ पांढरं करता, त्याचा जबाब द्या.